Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
भीमा नदीच्या पात्रात बुडालेले सहा जण अद्याप बेपत्ता आहेत. एन डी आर एफच्या मदतीने नदीपात्रात शोधमोहीम सुरू आहे. भीमा नदी पात्रात मंगळवारी वादळी वाऱ्यासह बोट बुडाली. त्यामध्ये सहा जण बेपत्ता झालेत. त्यापैकी कुणाचाही अद्याप शोध लागलेला नाही. शोध कार्यात एन डी आर एफच्या दोन बोटी, एक पाणबुडी कार्यरत आहे. भीमा नदी पात्रात उजनी धरण कुगाव तालुका करमाळा ते कळाशी तालुका इंदापूर या दरम्यान बोट बुडाली आहे. यामध्ये झरे तालुका करमाळा येथील पती पत्नी, त्यांची दोन लहान मुले व कुगाव येथील दोघे असे सहा जण बुडालेत. बोटीतील एक जण कळाशीकडे पोहत आल्याने बचावला. गोकुळ दत्तात्रय जाधव वय तीस वर्ष, कोमल गोकुळ जाधव वय पंचवीस वर्ष, माही गोकुळ जाधव वय तीन वर्ष, शुभम गोकुळ जाधव वय दीड वर्ष राहणार झरे तालुका करमाळा व कुगाव येथील अनुराग ज्ञानदेव अवघडे वय पस्तीस वर्ष, गौरव धनंजय डोंगरे वय सोळा वर्ष अशी बुडाल्यांची नावे आहेत. एक खाजगी पाणबुडी तर तीन खाजगी बोटशिवाय परिसरातील मच्छीमारांच्या सहकार्याने शोधमोहीम सुरू आहे. बुडाल्यांमध्ये अनुराग अवघडे हा बोट चालक तर प्रवाशांमध्ये गौरव डोंगरे व राहुल डोंगरे हे दोघे सख्खे चुलत भाऊ आहेत. यात राहुल पोहत काठावर आले होते. गौरव डोंगरे हा आदिनाथ साखर कारखान्याचे माजी चेअरमन धनंजय डोंगरे यांचा मुलगा आहे. तर झरे येथील एकाच कुटुंबातील चार जण बेपत्ता झालेत. भीमा नदीच्या पात्रामध्ये कुगाव तालुका करमाळा येथील इंदापूर तालुक्यातील कळाशी या गावाकडे दररोज प्रवासी वाहतूक केली जाते. दिवसातून ही बोट साधारणतः दहा ते पंधरा फेऱ्या मारते. मात्र मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी सायंकाळी ही दुर्घटना घडली आहे. बोट नदीपात्रामध्ये गेल्यावर अचानक जोरदार वादळी वाऱ्याने उलटली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Chikhalthan.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.